नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आज आपण निघालोय वाडी रत्नागिरी ज्योतिबाला. सातारवरून सकाळी लवकरच मी कोल्हापूरच्या दिशेने निघालो. जात असताना सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे ही सर्वत्र आकाशात पसरलेली होती. हे दृश्य पाहून मी माझी गाडी चालवत होतो. तितक्यात पाठीमागून भावाने आवाज केला, अरे नाश्ता करूयात. तितक्यात मी गाडी कराड सिटीच्या दिशेने वळवली. मेन चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर श्री गजानन रेस्टॉरंट येथे नाश्ता करण्यास आम्ही सर्वजण आत गेलो. नाश्त्यास गरमागरम मिसळ व शिरा सांगितला. सर्वजण आपापला नाश्ता करण्यात मग्न झाले. मी देखील मिसळीवरती ताव मारत मिसळ खाऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. मी आपला मित्र Dhairyashil Leve. Jyotiba मंदिर हे डोंगरावरती असल्याने जाताना आपल्याला घाट लागतो. आज रविवार दिनांक बारा फेब्रुवारी पहिला खेटा असल्याने कोल्हापूरकडून येणाऱ्या टू व्हीलर वरून येणाऱ्या भक्तांची गर्दी खूपच होती. आम्ही सर्वजण ज्योतिबा मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. मंदिराच्या दिशेने जात असताना दुतर्फी दुकानांची गर्दी आहे. ह्या दुकानात ज्योतिबाच्या आवडीच्या वस्तू भेटतात, म्हणजेच गुलाल व खोबऱ्याच्या वाट्या. तसेच पूजेला लागणारे सर्व साहित्य, प्रसाद भेटतो. मी ज्योतिबा मंदिराच्या दिशेने पुढे चालत निघालो. ज्योतिबाचे मंदिर हे मूळ दगडी चिऱ्यांचे आहे. आता ह्या मंदिराला रंगवलेले आहे. ह्या मंदिराचा जीर्णोद्धार हा तीन वेळा झालेला आहे. शिलाहार वंशीय राजा भोज याने सातव्या शतकात हे मंदिर बांधले होते. पण आत्ताचे मंदिर हे सतराव्या शतकात मराठा सरदार रानोजी शिंदे यांनी हे मंदिर बांधले आहे. ज्योतिबा मंदिराचा आवार हा प्रशस्त आहे. ज्योतिबा बरोबरच अनेक देवी देवतांचे मंदिर येथे आहे. प्रथम आपणास काळभैरवाचे दर्शन घ्यावे लागते. काळभैरवाचे दर्शन घेतल्यानंतर ज्योतिबाचे दर्शन घेणे ही प्रथा आहे. मी दर्शनाच्या रांगेत उभा राहिलो. प्रथम मी केदार लिंगाचे दर्शन घेतले.
पुढच्या मंदिरात चोपडाई देवीचे दर्शन घेतले व केदारेश्वर श्री ज्योतिबाचे दर्शन घेऊन मी पुजाऱ्यांबरोबर बाहेर त्यांच्या दुकानाजवळ आलो. दुकानासमोरच्या दक्षिण दरवाजातून उंट दुपारच्या आरतीसाठी निघाला होता. दर रविवारी दुपारी बारा व सायंकाळी साडेआठ मंदिरात उंट व अश्व अशा राजेशाही थाटात ज्योतिबाची आरती होते. कोल्हापुरावर करवीर कोल्हासूर अशा अनेक बलाढ्य असुरांनी जगज्जननी अंबाबाईला खूप त्रास दिला. तेव्हा करवीर निवासिनी अंबाबाईने केदारेश्वराला साकडे घालून त्या असुरांचा नाश करण्यास सांगितले. केदारेश्वरांनी प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध ह्या डोंगरावर केल्याने ह्या डोंगराला वाडी रत्नागिरी असे नाव पडले. रत्नासुराच्या वधानंतर अंबाबाईने अशी प्रार्थना केली की पुन्हा असे संकट येऊ नये म्हणून तुझी दृष्टी सदैव माझ्यावर असू दे. म्हणून ज्योतिबाचे मंदिर हे कोल्हापूरच्या दिशेने दक्षिण अभिमुखी आहे. खेट्यांविषयी आपण पुजाऱ्यांना विचारूया.
ते मी ज्योतिबा पुजारी लखन अशोक लादे आज आपल्याला खेट्याविषयी दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे. खेट्याविषयी असं महत्त्व आहे की ज्या वेळेला युद्ध झालं होतं त्यावेळेला महालक्ष्मीला मदत आपल्या केदारनाथांनी केली होती. तर ते ज्या वेळेला आपल्या केदारनाथ हिमालयाला चालले होते त्यावेळेला महालक्ष्मीने विनवणी केली होती की केदारनाथ तुम्ही इथं ज्योतिबावरतीच थांबावं असं त्यांनी विनवणी केली होती. यासाठी आपण पायी महालक्ष्मीने स्वतः पायी आपले चालत आले होते, आपल्या पाच खेटे केले होते. तीच आजवर परंपरा आपले संपूर्ण भाविक हे पाच खेटे करतात. आज त्यातला पहिला खेटा आहे. असे चार चार चौथ्या खेट्या चार खेटे पूर्ण झाले की पाचव्या खेट्याला ते नैवेद्य वगैरे करून त्याची सांगतात.
सांगतो.
कचरे ते उंट देवाच्या पालखीसोबत आणि आरतीसोबत असतो. दर रविवारी संध्याकाळी पालखी असते आणि स दर रविवारी सकाळी साडे अकरा वाजता देवाची आरती निघते, त्यावेळी उंट घोडा हा आरतीसोबत आणि पालखीसोबत असतो.
दुपारच्या आरतीस प्रारंभ झाला. उंट व अश्व काळभैरवांच्या मंदिरासमोर आले व प्रथम आरती कालभैरवांची केली जाते. त्यानंतरनं आरती श्री दत्त मंदिराकडे येते व तेथून आरती परत श्रींच्या म्हणजेच ज्योतिबाच्या मंदिरात जाते.
आरतीला मार्ग रिकामा करून द्यायचा आहे. श्रींच्या आरतीला अडथळा होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. भाविकांना सूचना आहे, भाविकांनी श्रींच्या आरतीला अडथळा होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. श्रींच्या आरतीला मार्ग रिकामा करून द्यायचा आहे. भाविकांनी आपले पर्स, पाकिट, दागिने, मोबाईल गहाण करून मौल्यवान वस्तू सांभाळायची आहे. चोरांपासून सावध राहायचं आहे.
ज्योतिबाचा डोंगर हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात असलेले तीर्थक्षेत्र आहे. डोंगरावर ज्योतिबाचे मंदिर आहे. ज्योतिबास ज्योतिर्लिंग, केदारलिंग, रवळनाथ, सौदागर अशा विविध नावांनीही उल्लेखतात. श्री ज्योतिबा अथवा केदारेश्वर हे बद्री केदाराचे रूप आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि सूर्य ह्या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजेच ज्योतिबा. ज्योतिबांच्या जन्मादिवशी म्हणजेच रविवार व श्रावण शुद्ध षष्टीला येथे भाविकांची मोठी गर्दी होते. रत्नासुरावर मिळवलेल्या विजयाप्रित्यर्थ चैत्र पौर्णिमेस येथे भव्य जत्रा भरते. कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र व इतर राज्यातून लाखो भाविक येथे येतात. इतक्यात श्री दत्त मंदिरातून आरती श्रींच्या मंदिराकडे निघाली व मी देखील यमाई देवीच्या दर्शन करण्यासाठी निघालो. मी यमाई मंदिराकडे जात असताना वाटेत श्री स्वयंभू सिद्धिविनायक गुहा लागते. गुहेत सिद्धिविनायक मंदिर आहे. मी गणेशाचे दर्शन घेतले. गणेशाच्या मूर्तीच्या बाजूला नवनाथांचे देखील दर्शन घेतले व गुफेतून बाहेर पडलो. गुफेत खूपच थंडगार वातावरण होते, त्यामुळे त्या परिसरात बरेचसे भाविक गारव्यासाठी बसले होते. मी गुफेतून बाहेर येऊन यमाई देवीच्या मंदिराच्या दिशेने निघालो. मी प्रथम पायऱ्या उतरत यमाई देवीच्या मंदिरात गेलो. यमाई देवीने सुद्धा रत्नासुराचा वध करण्यास ज्योतिबास सहाय्य केले होते. मंदिरात गेल्यावर देवीची तेजस्वी अशी मूर्ती पाहून मन प्रसन्न होते. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी आपला मित्र धैर्यशील लेवे आपली रजा घेतो.